सजेशन आपका शुगर और बी पी बाकी ज्या पद्धतीने त्याचा संपूर्ण पाठपुरावा करतो या मागे सुद्धा भाजीमध्ये आळ्या सापडल्या होत्या ती तक्रार आली होती आणि आता सुद्धा पुन्हा हे झालाय आणि जर आता नीचपणा कोण करत असते की भाजीमध्ये आळ्या आहेत त्याला ते अंकूर आहेत असं सांगत असती बरोबर सर यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी मी स्वतः आणि जो न्याय केलाच पाहिजे या दृष्टीने मी स्वतः बोलतो आपल्याला आपल्या तब्येतीची काळजी घेण्याच्या दृष्टीकोनातून मी स्वतः आपल्याला आश्वस्त करतो पाठपुरावा करण्यासाठी आपण खेळू पाठपुरावा करू आता आपण उपोषण जर स्थगित केलं तर आपल्या तब्येतीची आम्हाला काळजी आहे

आणि तात्काळ सेक्रेटरीशी बोलून त्याची ऑर्डर खाली येऊ हो द्या मग आपण सोडूयात तोपर्यंत काय ना मी आहे तर तुम्ही सगळे बरोबर आहेत माझ्या देखील बरोबर आहे मला काही होणार नाही फक्त हा लढा कुठं व्हायला जायला नको तुम्ही तात्काळ कर करा नक्की साहेब नक्की